जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टी होऊन 8 दिवस उलटले आहेत, मात्र अजूनही शेतांमध्ये पाणी साचले असून 16 व 17 ऑगस्ट रोजी जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती. शेतांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे कापूस, मका पिके हातातून गेली असून त्यामुळे शेतकरी हा पुन्हा अडचणीत आला आहे. शासनाने तत्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात असून प्रशासनाने पंचनामे करायला सुरुवात केली आहे. पिकांचे 100% नुकसान झाले असून भरघोस मदत शासनाने द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे. म्हसावद व बोरनार शिवारामध्ये शेतांमध्ये पाणीच पाणी साचल्यामुळे शेतकरी राजा हा पुन्हा अडचणीत सापडला आहे. आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे.
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. काय मागणी तुमची सरकारकडे राहील? हे कशा प्रकारचं नुकसान आहे?
आता हे 16-17 तारखेला झालेली जी अतिवृष्टी आहे त्याच्यात शेतांमध्ये सगळं पाणी भरलं आहे, बरीच पिकं पडून गेली आहेत, सडण्याच्या अवस्थेत आहे. आता मला तर संपूर्ण म्हणजे एकरी उत्पादनाच्या हिशोबानेच भरपाई मिळावी अशी आमची अपेक्षा राहील. होणारं नुकसान तर भरून निघण्यासारखंच नाही आहे, तरी पण जास्तीत जास्त सरकारने मदत करावी, नाही तर मग याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना विनाकारण वेगळ्या वेगळ्या मार्गाने वेगळी वेगळी कर्ज उभारावी लागतात आणि मग कर्ज वाढलं की आत्महत्या होतात. त्याचे हेही एक कारण आहे महत्वाचं.
मोठ्या प्रमाणात शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे. काय नुकसान आहे, काय मागणी राहील तुमची?
नुकसान भरपूर झालेलं आहे, कारण आज जे शेतात वस्तुस्थिती दिसते त्याच्यात तरी असं वाटते की जवळजवळ 100% नुकसान झालेलं सारखं वाटते. कारण हा जो मका आहे, हा मका पीक साधारणतः त्याचं जवळजवळ आयुष्य अर्ध झालेलं आहे आणि आज तर पूर्ण झोपलेला आहे तो पाण्यात. काही पीक जे उभे आहेत असं दिसते की बुवा आहेत उभे, पण काही दिवसांनी ते सुद्धा नाशवंत होतील. कारण आजच वस्तुस्थिती अशी आहे की पान गळती, फुलगळती चालू झालेली आहे कापूसला आणि मक्यांचं तर जवळपास 100% नुकसान झालेलं आहे.